मिथुन राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना खूप काही घेऊन आलाय. खूप फायदे मिळू शकतात. भौतिक सुखांमध्ये वाढ होण्याबरोबरच मान सन्मान सुद्धा वाढू शकतो. शिक्षण क्षेत्रात सुद्धा खूप फायदे मिळू शकतात. वाहन, घर, जमीन खरेदी करण्याचं तुमचं स्वप्न असेल तर ते स्वप्न सुद्धा पूर्ण होऊ शकतं. व्यवसाय करणाऱ्यांना नफा मिळू शकतो. नोकरी करणाऱ्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नवीन जबाबदाऱ्या त्यांच्यावर येऊ शकतात, पण त्याचबरोबर नोकरीत बढती किंवा महत्त्वाचे प्रकल्प तुमच्या हातात येऊ शकतात. सहकाऱ्यांशी मतभेद मात्र टाळायचे आहेत. लहान सहान गोष्टीचं रूपांतर वादामध्ये होऊ शकतं. आर्थिक बाबतीत विचार करता उत्पन्नाची नवीन संधी समोर येण्याची शक्यता आहे. काही अनपेक्षित खर्च अर्थात सप्टेंबर महिन्यात तुमची वाट बघतायत, त्यामुळे तुम्हाला महिन्याच्या सुरुवातीपासून चांगलं नियोजन पैशाचं करावं लागेल. विवाहितांसाठी हा महिना आनंददायी असेल. दाम्पत्य जीवनात समजूतदारपणा वाढेल. अविवाहितांसाठी एखादा चांगला प्रस्ताव लग्नासाठी येऊ शकतो किंवा नवीन ओळख तुमच्यासाठी नवीन नात्याची सुरुवात सिद्ध होऊ शकते. घाई मात्र करू नका. कुटुंबात एकत्रित कार्यक्रम होण्याची शक्यता आहे किंवा कुटुंब एकत्रित प्रवासाला जाण्याची सुद्धा शक्यता आहे.